नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने घेतलेले तीन ऐतिहासिक निर्णय पहा संपूर्ण व्हिडिओ आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा चला तर व्हिडिओ सुरू करूया मान्य अध्यक्ष आनंद रस्ते हा खूप महत्वाचा विषय आहे आणि आता बावनकुळे साहेबांनी सांगितलं ते सत्य आहे की अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त मागणी ही आपल्या पाणन रस्त्याकरता किंवा आमच्याकडे विदर्भात रस्ते म्हणतात त्या पांडण रस्त्यांकरता सर्वाधिक मागणी आहे या संदर्भात यापूर्वी देखील वेगवेगळ्या योजना आपण केल्या त्यातल्या काही योजना काही जिल्ह्यांमध्ये यशस्वी झाल्या कारण त्या ठिकाणी मजुरांची अवेलेबिलिटी होती काही जिल्ह्यांमध्ये नव्हती त्यामुळे त्या होऊ शकल्या नाहीत आणि म्हणून याच्यामध्ये एक जी काही सभागृहाची भावना आहे त्याप्रमाणे आपल्याला याचा विचार करावा लागेल आणि मुळामध्ये याच वेगळं लेखा शीर्ष तयार करण्याची जी काही मागणी सातत्याने येते त्याचाही विचार आपल्याला करता येईल पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला जर स्केलवर काम करायचं असेल तर आपल्याला कॉन्व्हर्जन्स करावा लागेल ज्या ज्या सोर्सेसमधनं पैसे उपलब्ध आहेत त्या त्या सोर्सेसमधनं घेतले तर जे सुमित वानखाडे म्हणाले की पाच वर्षात तुम्ही पूर्ण करणार का तर हे पाच वर्षात जर पूर्ण करायचं असेल तर त्या सगळ्या याच्यातनं आपल्याला कॉन्व्हर्जन्स करावा लागेल मग अशी कोणीतरी पंचवीस पंधराचं म्हणाल तुम्ही म्हणालात वडेट्टीवार साहेब माझं म्हणणं आहे की या सभागृहाने या निर्णय करावा की पंचवीस पंधरातले पन्नास टक्के पैसे हे फक्त शेत रस्त्याला इतर कुठल्याही याला त्याचा वापर केला जाणार नाही त्यामुळे अध्यक्ष मोदय या निमित्ताने मी या सभागृहामध्ये असं जाहीर करतो की याची समग्र योजना तयार करण्याकरता चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आम्ही तयार करू एक महिन्यामध्ये या समितीने आपला अहवाल त्या ठिकाणी द्यावा लेखाशीर्ष आवश्यक असेल तर डिसेंबरच्या अधिवेशनापर्यंत ते लेखा शीर्षक तयार करण्याचा आपण प्रयत्न करू कॉन्व्हर्जन्सनी जर योजना पूर्ण होत असेल आणि त्याला कुठल्या तरी याच्यातनं पैसे द्यायचे असतील तर तशाही प्रकारचं जे काही या ठिकाणी आपण ठरवाल पण या समितीने पुढच्या पाच वर्षामध्ये राज्यातले सगळे पाणंद रस्ते हे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची आवाजही करता येईल या दृष्टीनं मजबूत करणे याकरता उपाययोजना सुचवावी आणि एका महिन्यात त्याचा अहवाल शासनाला सादर करावा